राज्यपालांसाठी आणि शिंदे साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या. जय मातरम.
मराठवाडा समन्वय समितीच्या व्यासपीठावर आजपर्यंत ज्यांना मराठवाडा भूषण पुरस्कार मिळालेला आहे, त्या सर्व व्यक्तींनी त्यानंतर अधिक मोठ्या पदावर काम करण्याची संधी मिळालेली आहे.
तर पुरस्कार वितरण सोहळ्याला आता आपण सुरुवात करणार आहोत.
तर आम्ही ह्या पुरस्कार अतिशय अभ्यास करून आणि प्रत्यक्षात काम पाहून निवडतो आणि त्यांना सन्मानित करतो, कारण त्याचा आदर्श घेऊन आणखीन मराठवाड्यामध्ये असे दिग्गज तयार व्हावे, त्यांची प्रेरणा घेऊन आणि मराठवाड्याला प्रगतीकडे घेऊन जाण्याचं मोठं काम व्हावं या माध्यमातून आम्ही त्यांचा सन्मान करत असतो. तर आपण सर्व मिळून मराठवाड्यावर लादलेला मागासलेपणाचा शिक्का पुसून टाकूया आणि पुन्हा एकदा आपल्या मराठवाडा वैभवशाली, संपन्न आणि प्रगत बनवूया.
आणि आपण सर्व उपस्थित आहात, हे तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे. आणि दिवस कोणता आहे? मराठवाडा मुक्ती दिन महोत्सव 2025. अशाही परिस्थितीमध्ये 17 वर्ष एकच अध्यक्ष काम करतोय, हे तुमच्या आमच्यासाठी प्रेरणा देणारी गोष्ट आहे. त्यामुळं अशा पद्धतीचा नुसता समन्वय समितीच नाही तर समितीमध्ये सुद्धा चांगला समन्वय हे देखील महत्त्वाचं आहे.
की आपण बहुतेक जण मी सगळे मराठवाडा मुक्ती झाल्यानंतर आपण जन्माला आलात. आपण सगळे भाग्यवान आहात.